विश्वनाथ अशोक पवार. आज आमच्या मातोश्री काही भारतीय काही सौ भारती अशोक पवार यांच्या तेराव्या स्मृतिदिनानिमित्त आज रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. तरी आज चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. संध्याकाळपर्यंत आमचा अंदाज आहे की दोनशे प्लसपर्यंत आम्हाला रक्तदान होईल असं वाटतंय.
नमस्कार, मी सागर सुकर, या गावचा माजी तंटामुक्ती अध्यक्ष. आमचे मित्र विश्वनाथ पवार साहेब, हर्षवर्धन पवार साहेब यांच्या मातोश्रींच्या वर्षानिमित्त दरवर्षी आम्ही असा रक्तदान शिबिर कार्यक्रम आयोजित करतो. तसेच विविध आरोग्य शिबिरसुद्धा आम्ही आयोजित करतो. यावर्षी तसा दरवर्षीपेक्षा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचा धन्यवाद देतो आणि सर्वांनी रक्तदान करून आपल्या देशाला मजबूत केलं पाहिजे, कारण मध्ये एकदा रक्ताचा फार तुटवडा अ, भासला होता आणि त्यानिमित्तानं बरेच सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला आवाहन केलं होतं आणि या गोष्टीला प्रेरित होऊन सगळ्यांनी असे कॅम्प घ्यावे आणि सगळ्यांनी हे पुण्याचं काम करावं असं मला वाटतं.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.